अकोला शहरात एक कोटी रुपये खंडणी मागण्याच्या उद्देशाने अपहरण करण्यात आलेल्या अकोल्यातील रिकाम्या काचेच्या बाटल्यांचे प्रसिद्ध व्यापारी यांची सुटका झाली असून या प्रकरणात आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आली असून दोन आरोपींचा शोध सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी अकोला शहरातल्या रायली जिन परिसरात रात्रीच्या सुमारास एका व्यापाऱ्याच्या अपहरणाने अकोला शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर शहरातील रामदास पेठ पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या रायली जिन परिसरात व्यवसाय करणारे अरुण वोरा या व्यावसायिकाचे अज्ञात आरोपींनी अपहरण केले होते. तर आरोपी हे एक दोन तासापासून वोरा यांच्याकरिता दबा देऊन होते आणि संधी मिळताच त्यांनी वोरा यांचे अपहरण केले. तर या अपहरणकर्त्यांमध्ये एक आरोपी हा अरुण वोरा यांच्या कारखान्यात अनेक वर्षापासून काम करणारा आहे. तर आरोपींनी वोरा यांना डोळ्यावर पट्टी आणि हातपाय बांधून गाडीत बसवून शहरालगतच्या भागात फिरवून मध्यरात्री शहरातीलच चिवचिव बाजारात रात्रभर ठेवले आणि यानंतर पहाटे आरोपींनी वोरा यांना शहरापासून पंधरा किलोमीटर असलेल्या कान्हेरी सरप या गावात एका ठिकाणी कोंबून ठेवले होते. मात्र या काळात आरोपींना वोरा यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधता आला नाही, त्यामुळे ते खंडणीची मागणी सुद्धा करू शकले नाहीत. शेवटी पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार या भीतीने काल रात्री आरोपींनी वोरा यांना एका ॲटोत बसवून घरी पाठवले आणि घरी आलेल्या वोरा यांना चौकशी केल्यावर एल सी बी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून या आरोपींकडून एक गुन्ह्यात वापरण्यात आलेली कार आणि बाईक जप्त केली असून अजूनही दोन आरोपी फरार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिली आहे.
तेरा तारीखची रात्री बिझनेसमॅन श्री अरुण बोरा याची किडनॅपिंग झाली होती. त्याच्या अनुषंगाने रामदासपेठ पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला आला होता. त्याच्या तपासामध्ये S D P O city Shri Satish Kulkarni, P I L C B Shri Shankar Shelke और पी I Ramdas Peth Manoj Bhaure याची वेगळी वेगळी टीमनी तपास सुरू केली होती. काल रोजी यामध्ये पच्चीस हजारची बक्षीस पण आमच्याकडून अनाऊन्स करण्यात आली होती. काल रात्री असा समजून आला ते बिझनेसमॅन श्री अरुण वोरा सुखस्वरूप त्याच्या घरी आलेले आहे आणि लगेच आमच्या अधिकाऱ्यांनी त्याचे विचारपूस केली आणि बॅकट्रॅक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर रात्री एक ऑपरेशन राबवण्यात आला. त्या त्यामध्ये एल सी बीची टीमनी पाच आरोपी, त्यामध्ये मुख्य सूत्रधार आणि इतर चार यांना अटक करण्यात आलेले आहे आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन देशी कट्टे हे पण जप्त करण्यात आलेले आहे. आणखी दोन आरोपी त्यांनी रेकी केली होती, ते पण निष्पन्न आहे, त्याचा पण शोध सुरू आहे.
कुठल्या काही मागण्यात आली होती का?
यामध्ये प्रथम दृष्टीने असा दिसून येत आहे की ते एक कोटीची खंडणी मागणी करणार होते, परंतु परिवारसोबत असा कोणताही संपर्क त्यांनी साधला नाही किंवा साधू शकले नाही.
तर फिर्यादीला याच्यामध्ये कुठले काही दुखापत वगैरे झाली नाही?
फिर्यादीला कोणत्याही प्रकारची इंजुरी झाली नाही, केवळ त्यांना दोन दिवसात ब्लाइंड फोल्डेड करण्यात आला होता आणि हातावर पण बांधले होते, परंतु आणखी कोणतीही इंजुरी त्यांना झाली नाही.
तर हे जे आरोपी आहेत ते गुन्हेगार आहेत का?
हा, या सर्व आरोपींच्या मागची क्रिमिनल पृष्ठभूमी पण दिसून येत आहे. या गुन्ह्यामध्ये आणखी कलम वाढ करून त्याच्या विरुद्ध कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल. रिवॉर्ड पण अनाऊन्स करण्यात आला होता. कुठेतरी त्यांना अशी माहिती भेटली होती की पोलिसांकडे आपली लोकेशन वगैरे पोहोचलेली आहे आणि आपण लवकर अडकणार आहोत, म्हणून त्यांनी स्वतःहून सोडले ऑटोमध्ये. त्या ऑटोला ज्यावेळी आपण बॅक ट्रॅक करत गेले त्यानंतर वेगळे वेगळे ठिकाणातून हे पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
Loknayak news.